माती नाला बांध ही जी ट्रीटमेंट आहे ही ड्रेनेज लाईन ट्रीटमेंटमध्ये मिडल रिचेसमध्ये केली जाते. मिडल आणि लोअर अप्पर रिचेसमध्ये आपण लूज बॉर्डर पाहिले, बरोबर आहे. इथं ही मिडलमध्ये केली जाते. याला कमीत कमी कॅचमेंट हे 40 हेक्टर असणं आवश्यक आहे, जास्तीत जास्त 500 हेक्टर. हां, पूर्वीचं जे होतं 80 ते 500, तर हा जो बांध झालेला आहे तो 80 ते 500 हेक्टरमधला आहे, कारण या बांधाची हाईट 4 मीटर आहे. आता आपण जे बांध करतो ते जास्तीत जास्त 3 मीटर उंचीपर्यंतचे करतो. 3 मीटर उंचीपर्यंतचे बांध करताना त्याच्यामध्ये किती मॉडेल्स आहेत? 7 मॉडेल्स आहेत. 30-30 सेंटीमीटर हाईटनं त्याचं मॉडेल बदलत जातं. पहिलं मॉडेल जे आहे ते 1.20 मीटर, नंतर 1.5, नंतर 1.80, 2.10, 2.40, 2.70 आणि 3 मीटर. म्हणजे 3 मीटरचं मॉडेल म्हणजे कोणतं? 3 मीटर पाणी साठा. आलं ध्यानात? 3 मीटर पाणी साठ्यानंतर त्याचा मग पाण्याची जाडी आणि त्याच्यानंतर फ्री बोर्ड. जो पाणी साठा असतो, पाणी साठ्याच्या 1/3 ही पाण्याची जाडी असते. आता आपण एक उदाहरण आपलं शेवटचं मॉडेल घेऊ. 3 मीटर पाण्याची जाडी असं आपलं 3 मीटर जर पाणी साठा असेल तर पाण्याची जाडी किती येईल त्याची?
एक.
1 मीटर. 3 भागिले 1 म्हणजे
एक बाजू.
हा, 1 भागिले 1, हां, 3 गुणिले 1 भागिले 3 म्हणजेच तुमचं 1 मीटर पाण्याची जाडी येईल आणि फ्रीबोर्ड 1 मीटर.
एकच येईल ते.
सर्व याला फ्रीबोर्ड 1 मीटर. अशा पद्धतीनं त्याची उंची आपली ठरलेली असते. आणि याची जी पाण्याची जाडी असते माती नाला बांधामध्ये ही ठरलेलीच असते. याची पाण्याची जाडी जशी सिमेंटमध्ये आपण काढतो पाण्याची जाडी, तशी इथं काढत नाही. पाणी साठ्याच्या 1/3 ती असते. मग पाण्याची जाडी जर फिक्स आहे तुमची तर महत्त्वाचं काय असते का हे जेवढं पाणी साठेल हे बाहेर जाणं व्यवस्थित सुरक्षितरित्या बाहेर जाणं गरजेचं असतं. मग याचा जर पाणी साठा 3 मीटर आहे, समजा 1 मीटर जर पाण्याची जाडी असेल तर त्याच्यासाठी रुंदी किती असली पाहिजे हे सगळ्यात याला महत्त्वाचं असते. कारण पाणी तेवढ्या उंचीनं 1 मीटर उंची तुमची फिक्स आहे, उंची जर फिक्स असेल तर रुंदी तुमची बदलत जाईल. जेवढं पाणी जास्त येईल म्हणजे जमिनीचा उतार किती आहे, आपण तो तक्ता केला होता बघा, रॅशनलचं सूत्र काढलं होतं Q is equal to CIA आपण 360चं, बरोबर आहे. ते रॅशनलचं सूत्र. मग रॅशनलचं सूत्र वापरायचं, त्याच्याचबरोबर मॅनिंगचं वापरायचं आणि रॅशनल आणि मॅनिंगचा फॉर्म्युला वापरून तुमची सांडव्याची रुंदी ठरवली जाते. याच्यात एक सर्वात महत्त्वाचं ध्यानात ठेवा का रुंदी ही तुमची रॅशनल आणि मॅनिंग फॉर्म्युलानुसार जर असेल तर बांध कधीच फुटत नाही. परंतु जर आपण नाही ठेवा आता 4 मीटर 5 मीटर आपल्या मनाने जर ठेवला तर बांध फुटू शकतो. त्याच्यामुळं याच्यामध्ये रुंदी सांडव्याची रुंदी फार महत्त्वाची असते. ज्यावेळेला सांडवा रुंदी द्याल त्यावेळेला जी आउटर साईड असते त्याला बाजूने स्लोप देणं गरजेचं असतं, अन्यथा ते ढासळून परत बांधात येऊ शकतं आणि परत बांध तुमचा बंद होऊ शकतो, म्हणजे सांडवा बंद होतो आणि बांधाला धोका पोहोचू शकतो. आता याचा जो टॉप आहे, टॉप म्हणजे काय, माथा. जर आपण ज्या बांधावरून वरून चालतो त्याला आपण बांधाचा माथा म्हणतो. आता याच्या ध्यानात आलं तुमचं, हे जे पाणी साठलंय आता बरोबर पाणी साठा पातळीला आहे बघा, ही पाणी साठा पातळी आहे. पूर जर आला तर 1 मीटर येऊन उंच जाईल तरीसुद्धा बांध 1 मीटरवर शिल्लक राहील, त्यामुळे बांधाला इथे धोका पोहोचणार नाही, सुरक्षितरित्या इथून पाणी बाहेर जात आहे. आता याच्यामध्ये तुम्ही बघितलं असेल का पाया कसा घ्यावा काय घ्यावा ते डिटेल्स तुम्ही शिकले असाल का, मध्ये ट्रेंच किती घ्यावा, COT किती घ्यावा, ते सर्वात महत्त्वाचं असतं. जो COT आपण घेतो त्यात काळी माती भरणं आवश्यक असतं. त्याचप्रमाणे जी कोरवाल असती, कोरवाल म्हणजे अभेद्य भिंत, अभेद्य भिंतीचा उतार किती असतो, 1:1 असतो नेहमी. जेवढी उंची असेल अभेद्य भिंतीची, अभेद्य भिंतीची उंची ही एकूण बांधाच्या उंचीच्या फक्त 50 सेंटीमीटर कमी असते. मग त्याला जो 1:1 स्लोप दिला जातो आणि त्याचा टॉप जो असतो तो 0.60 असतो. कुठला, आतल्या काळ्या मातीच्या भिंतीचा, कोरवालचा. आणि त्याच्यानंतर मग हा जो थर असतोय वरचा, याचा उतार किती असतो माती नाला बांधाचा, बाजू उतार 1:2, आतील साईडला 1:2, मागील साईडला 1:2. फक्त 1:1.5 म्हणलेले बरोबर आहे, ते कधी फक्त पाणी साठा जर 1.20 किंवा 1.50 असेल, म्हणजे पहिले दोन मॉडेल जे आहेत त्याला 1:1.5 स्लोप आहे, बाकीच्या सर्व मॉडेल्सला आतून आणि बाहेरून 1:2 उतार ठेवावा लागतो. त्याचप्रमाणे पिचिंग जे करायचं असते ते पिचिंग हे पूररेषा पातळीपर्यंत तुम्हाला करायला लागते. पूररेषा पातळीपर्यंत करताना पिचिंग ज्यावेळेला तुम्ही सुरुवात कराल त्यावेळेला 15 सेंटीमीटर कीइंग करणं महत्त्वाचं असतं, म्हणजे आतमध्ये खोल तेवढं पहिला दगड रुतला गेला पाहिजे, तर त्याच्यानंतर मग पिचिंग तुमचं असलं पाहिजे. ते पिचिंगचे साईजसुद्धा दगडाची साधारण 25 ते 30 सेंटीमीटर असे साईजचे ते दगड असले पाहिजेत. आणि पिचिंगचं जे आपण माप घेतो ते कशामध्ये असतं, चौरस मीटरमध्ये, हो स्क्वेअर मीटरमध्ये असतं. <coughs> आणखी काही सांगायचं असेल तर, म्हणजे राहिला असेल.
आउटलेट.